नमस्कार शेतकरी मित्रांनो, ओळख बुरशीनाशकांची या सिरीजमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण टाटा रॅलिस या कंपनीच्या TATA Master या बुरशीनाशकाविषयी सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, TATA Master या बुरशीनाशकामध्ये मॅन्कोझेब चौसष्ट टक्के आणि मेटलॅक्झिल आठ टक्के डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. यामधील जो काही मॅन्कोझेब आहे तो डायथायोकार्बामेट गटामधील स्पर्शजन्य रासायनिक बुरशीनाशक घटक आहे आणि टाटा मास्टरमधील दुसरा मोलिक्यूल आहे तो म्हणजे मेटलॅक्झिल, तो ॲक्लानाइन ग्रुपमधील आंतरप्रवाही रासायनिक बुरशीनाशक घटक आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, टाटा मास्टरमध्ये स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही असे दोन्ही कॉम्बिनेशन असल्यामुळे ते दुहेरी मार्गा मार्गाने बुरशीजन्य रोगांवरती चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवतात. आता या बुरशीनाशकाचा वापर तुम्ही कशा प्रकारे करायला हवा, तर या बुरशीनाशकाचा वापर तुम्ही आळवणीद्वारे, फवारणीद्वारे आणि ठिबकद्वारे सुद्धा करू शकता. ज्या वेळेस तुम्ही याचा वापर फवारणीद्वारे करत असाल तर याचे प्रमाण तुम्हाला दोन ग्रॅम प्रति लिटरसाठी घ्यायचे आहे आणि याचा वापर जर तुम्ही आळवणीस वाटे करत असाल तरी सुद्धा याचे प्रमाण तुम्ही दोन ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये घ्यायचे आहे. आणि या बुरशीनाशकाचा वापर तुम्ही जर ठिबकद्वारे करत असाल तर याचे प्रमाण एक किलो प्रति एकर या प्रमाणामध्ये घ्यायचे आहे. आता या बुरशीनाशकाचा वापर तुम्ही कशा प्रकारे करू शकता, तर या बुरशीनाशकाचा वापर तुम्ही सर्व प्रकारच्या भाजीपाला पिकांमध्ये आणि इतर पिकांमध्ये सुद्धा बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी करू शकता. ज्या वेळेस तुम्ही याचा वापर फवारणीद्वारे करता त्यावेळेला तुम्हाला लवकर येणारा करपा असेल, सेप्टोरिया काळे ठिपके असतील, स्टेमफिलियम राखाडी ठिपके, गेरवा, उशिरा येणारा करपा यांसारख्या बुरशीजन्य रोगांवरती प्रभावी प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक नियंत्रण मिळालेले दिसून येते. आणि ज्या वेळेस तुम्ही या बुरशीनाशकाचा वापर ठिबकद्वारे किंवा आळवणीद्वारे करता त्यावेळेला हे फुजारियम रोपमर असेल, फिथियम रोपमर असेल, रायझोक्टोनिया रोपमर असेल यांसारख्या बुरशीजन्य रोगांवरती प्रभावी प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक असे नियंत्रण मिळवते. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, ओळख बुरशीनाशकांची या सिरीजमध्ये आज आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण TATA Master या बुरशीनाशकाविषयी सविस्तरपणे माहिती पाहिलेली आहे. असेच नवनवीन बुरशीनाशक कीटकनाशकच्या सिरीज बघण्यासाठी आपल्या Krushividya ह्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.